सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव शहरात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सर्व थोर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांची शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने 127वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. या संदर्भात शहरात डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले आहेत. त्यापैकी एक बोर्ड छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात लावण्यात आला आहे. काल मध्यरात्री त्या बोर्डवरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा असलेला फोटो अज्ञात व्यक्तीने फाडला आहे. ही बाब सकल आंबेडकरी समाजाच्या व्यक्तींना कळाली असता त्यांनी घटनास्थळ गाठले. सदरची बाब पोलिसांना कळवली असता पोलीस तात्काळ पोहोचून त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तपास सुरू केले. मात्र संतप्त सकल आंबेडकरी समाजाचा तीव्र असंतोष निर्माण झाला असून या घटनेचा तातडीने तपास लावून आरोप्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने होत आहे.
27 जयंतीनिमित्त सकल आंबेडकरी समाजाने जे फ्लेक्सबोर्ड लावला होता, त्या जयंतीच्या ह्याच्यात काही विकृत मनोवृत्तीच्या समाजकंटकांनी त्या कटआउटला ब्लेड मारलेले, त्यांनी बाबासाहेब आणि माता रमाईच्या पायांवर ब्लेड मारले आणि प्रतिमेची विटंबना केलेली. हे कोपरगाव शहरात घडलेली पहिल्यांदी घटना आहे. तिचा सर्वप्रथम आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी निषेध करतो. पण आमची पोलीस प्रशासनाला विनंती, यातला गुन्हेगार शोधून काढा. कारण परभणीची घटना असेल, पंजाबमधील घटना असेल, सातत्याने मनुवादी वृत्तीचे लोक बाबासाहेब किंवा बाबासाहेबाच्या प्रतिमेला विटंबना करण्याचं काम चालू आहे आणि याचा अर्थ ते आंबेडकरी समाजाला रस्त्यावर उकसवण्याचं काम करताय. पण भविष्यात या सरकारला, फडणवीस सरकारला आम्ही एक इशारा देतो, हे जर घटनेतले आरोप मास्टर माइंड शोधून काढले नाही तर निश्चित तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील.
शिर्डी विधानसभा मतदारसंघातील लोणी येथील मतदान केंद्र क्रमांक 166 ते 173 मधील लोकसभा ते विधानसभा निवडणुकीदरम्यान वाढलेल्या मतदार यादीचा अहवाल महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने मागितला होता. यानुसार शिर्डी उपविभागातील कार्यालयाने तयार केलेला अहवाल जिल्हा निवडणूक शाखेने निवडणूक आयोगाला सादर केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी मतदारसंघातील लोणी येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर माध्यमिक विद्यालय लोणी बुद्रुक येथे 8 मतदान केंद्रांवर 10,000 मतदार आहेत. तैलिक तेली समाज बांधवांच्या सहकार्यातून उभे राहिलेले सांस्कृतिक भवन हे कोपरगाव शहराची शोभा वाढवणार असून संत संताजी जगनाडे महाराजांच्या मंदिराचे मोठ्या स्वरूपात झालेले काम अभिमानास्पद आहे. आजवर तैलिक तेली समाज बांधवांनी माझ्याकडे ज्या काही मागण्या केल्या त्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. त्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा आहे व भविष्यात देखील त्यांना लागणारी सर्व ती मदत देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले. सत्कार्याच्या पाठीशी उभे राहण्याची मालपाणी उद्योग समूहाची परंपरा आहे. या भूमिकेतून उद्योग समूहाने उत्तम सामाजिक कार्य करणाऱ्या अनेक व्यक्ती आणि अनेक संस्था यांना वर्षानुवर्षे प्रोत्साहन दिले आहे. सत्कार्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची, चांगल्या कामांना प्रोत्साहन देण्याची परंपरा ही मालपाणी परिवाराने अखंडपणे जोपासली आहे, असे गौरवोद्गार आमदार अमोल खताळ यांनी काढले. महाराष्ट्र राज्य तंबाखू कामगार महासंघ आणि कॉम्रेड शहाणे मास्तर प्रतिष्ठानच्या वतीने शहाणे मास्तर यांच्या 9व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. अमृतसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची मोडतोड करणाऱ्या समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, तसेच आरक्षणाशिवाय जिल्हा बँकेच्या होणाऱ्या नोकर भरतीला स्थगिती द्या, अशा मागणी नेवासा तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आल्या आहेत. जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की अमृतसर शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची हातोड्याने मारून मोडतोड करून विटंबना केली असून या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करत आहोत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भक्ष्याच्या शोधात बिबट्या विहिरीत पडल्याची घटना राहुरी तालुक्यातील म्हैसगाव परिसरात घडली आहे. विहिरीत पडलेल्या बिबट्याला काल सोमवारी वन विभागाने सुखरूप बाहेर काढून जेरबंद केले आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास बिबट्या विहिरीत पडला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की म्हैसगाव येथील शेतकरी प्रमोद दुधाट यांच्या शेतावर वाटेकरी म्हणून शेती करत असलेले व्यक्ती काल सकाळी शेतीतील विहिरीवरील विद्युत पंप सुरू करण्यासाठी गेले असता त्यांना विहिरीत बिबट्या निदर्शनास आला.
पक्षाच्या चिन्हावर हॅट्रिक करणाऱ्या आमदार मोनिका राजळे यांना मंत्रिपद मिळाले असते तर बरे झाले असते. मात्र राजळेताई काळजी करू नका, पाथर्डी मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी भाऊ म्हणून मी तुमची पाठराखण करेल. मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिले. विधान परिषदेचे सभापती झाल्याबद्दल नामदार प्राध्यापक राम शिंदे व पालकमंत्री झाल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला. शासन, संघटना आणि समाज यांच्या समन्वयातून गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करण्याच्या उपक्रमास गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतानाच आगामी काळात होणाऱ्या नाशिकच्या महाकुंभ मेळा प्रदूषणमुक्त वातावरणात साजरा करण्यासाठी आतापासूनच कटिबद्ध व्हावे लागेल. गोदामातेचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी शासनाबरोबरच सेवाभावी संस्थांनीही दायित्व स्वीकारावे असे आवाहन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गोदावरी संवर्धन परिषदेचे उद्घाटन मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते झाले. गोदावरी नदी प्रदूषण मुक्ततेच्या संदर्भात शासनाची भूमिका त्यांनी यावेळी स्पष्ट केली. शासनाच्या वेगवेगळ्या योजनांपासून जर पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवले जात असेल आणि विकास कामे पूर्ण करण्यासाठी काही वेगळी मागणी केली जात असेल तर ही बाब खपवून घेतली जाणार नाही याचे भान त्यांनी ठेवावे असं सज्जड इशाराच युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिलाय. कोपरगाव मतदारसंघातील विविध समस्यांचे निराकरण होण्यासाठी सहकार महर्षी कोल्हे कारखाना अध्यक्ष विवेक कोल्हे हे प्रत्यक्ष महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी तहसील कार्यालयात नागरिकांसह बैठक घेत असतात. आचारसंहिता काळामुळे गेले काही महिने ही बैठक होऊ शकली नव्हती, ती सोमवारी रोजी पार पडली. राहुरीचे ग्रामदैवत श्री खंडेराय देवस्थानच्या आवारात दगडी फरशीचे काम सुरू असून देवस्थानच्या मार्फत अजूनही विविध सुशोभीकरणासह इतर कामे सुरू आहेत. खंडेराय देवस्थानसाठी माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी 15 लाख रुपये दिले आहेत. याच अनुदानात अजून भर घालून अंदाजित 25 ते 30 लाख रुपयांची विकास कामे सुरू असल्याची माहिती खंडेराय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.